नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. तर आजचा मुद्दा विशेष शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या खूप गरजेचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही योग्य ठिकाणी आलात. तर चला तुमचा वेळ न घालवता आजच्या मुद्द्याला सुरुवात करू. तर ही बघा पाठीमागं आमची विहीर आहे. तर एक दोन वर्ष झाले हिला खांदून. तर विहीर खांदता वेळेस घ्यायची काळजी म्हणजे कसं, विहीर खांदता वेळेस चौकून झोळवण म्हणजेच असं चढ इकडून इकडं उतार आहे बघा, आणि इकडून पण इकडं उतार आहे, आणि पाठीमागून पण इकडं उतार आहे, तिकडं माळ आहे पाठीमागं, आणि फक्त इकडल्या साईडला ह्या आमच्याकडून इकडं सगळा उतार आहे. तर तिन्ही साईडकून इथं झोळवण आहे, म्हणजेच कसं की तिन्हीकून पाणी जरी लावलं समजा तरी इथंच येतं आहे. आणि असली जरी जागा नसली तरी योग्य ते ठिकाण चांगलं पाणी बघून विहीर खांदा, कारण विहीर एकदाच होत असते आणि तिला पैसा खूप लागतो, त्याच्यामुळं व्यवस्थित विहीर खांदा. आणि तुम्हाला सांगायचा मुद्दा दुसरा म्हणजे विहीर खांदता वेळेस पहिल्यांदा आम्ही काय केलं होतं की विहीर खोदली खाली आणि नंतर ही साईडचं जे आहे कडं टाकण्यासाठी आपण सदर म्हणतो, तर ही सदर आम्ही नंतर पुन्हा घेतली होती. आणि नंतर खांद्यामुळं काय झालं, सदर सगळं मटेरियलमध्ये पडलं आणि विहीर अर्ध्यापर्यंत बुजली आणि ती काढण्यासाठी आम्हाला अजून पाच पंचवीस हजार रुपये दंड झाला म्हणायचं थोडक्यात. आणि विहीर खांदता वेळेस किऱ्यांना खांदा म्हणजेच आम्ही वॉटराला दिली ती आणि विहीर काकणासारखी खाली जाते. तर तुम्हाला विहीर पण सगळी दाखवतो, चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा इकडं ही आपली विहीर आहे आणि ही कडं बघा किती रुंद असं टाकलेलं आहे आम्ही. ह्या काही जवळजवळ चार सहा इंचाचं असेल, कुठं कुठं आठ इंचाचं, म्हणजे पत्र्यावर असते अवलंबून ते. तर खाली बघा, तर विशेष सांगायचं झालं तर ती सदर दिसते का तुम्हाला, तर त्या सदरीपर्यंत आम्ही काय केलं तर पहिल्यांदा ते क्रेन काढल्यामुळं त्यांनी पहिल्यांदा खांदू दिली नव्हती सदर, आणि नंतर ते सदर तिथवर खांदूसतो ती तुम्हाला ओलं दिसते का खाली, तर त्या ओल्यापर्यंत आपली विहीर बुजली होती. ही सदर काढताना वरलं मटेरियल पडून आणि पुन्हा ते काढण्यासाठी आपली पंचवीस हजार रुपये खर्च आला होता. तर आपली विहीर जवळजवळ एक पन्नास फूट खोल आहे आणि रुंदीला पंचवीस फूट अशी आहे. तर बघू शकता आपलं विहीर हे कडं टाकलेलं आहे. आणि हे कडं टाकता वेळेस काय करायचे, पहिल्यांदा आपण विहीर खांदायची झाल्यावर विहिरीचं तर तुम्हाला सांगितलेच, विहीर खांदता वेळेस आधी सदर घ्या, नंतर विहीर खांदा. आणि कडं टाकायचं झाल्यास पुन्हा काय करायचं की ह्याला सदर घ्यायची. आम्ही खाली बघू शकता इकडं ती सदर घेतलेली आहे आणि सदर घेऊन पुन्हा नंतर खाली विहीर खांदा. आणि बघा विहीर एकदम अशी काकणासारखी गोल तुम्हाला दिसती पण. आणि पाणी बघा एकदम खोल गेलेलं आहे आणि पाणी आता उपसत आले. थोडक्यात सांगायचं झालं तर जास्त दिवस पण झाले, आता उन्हाळा जवळजवळ आला म्हणायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आम्ही विहीर खांदली. आणि सांगायचं झालं तर कडं पण व्यवस्थित टाका आणि विहीर व्यवस्थित खांदा योग्य त्या जागेवर. तर बघू शकता इकडून किती उंच म्हणजे तिकडं माळ आहे आणि इकडं फक्त आमच्यापासून उतार आहे आणि इकडून पण खाली इकडं आमच्या विहिरीकडं उतार आहे. फक्त आमच्यापासून विहिरीपासून फक्त इकडंच उतार आहे असा. आणि सांगायचं झालं तर बघू शकता विहीर आणि चौकून असा पाझर आहे आणि योग्य आळा गावसाल्यामुळं असं पाणी टिकून राहतंय. तर असा आळा तुम्ही पण बघा आणि योग्य ते विहीर खांदा योग्य त्या जागेवर. आणि पोकलेन जर विहीर खांदायची असेल तर विहिरीचा रुंद आकार धरा आणि त्या विहीर ज्याला गुत्ती दिली तर त्याला सांगा की आपण हाडरा जे असतोय मोठा, तर हाडरानं जी सी बी एक बारकी असती मधी सोडून ती का तशा पद्धतीनं काढा, म्हणजे विहीर तुमची अशी गोल होईल काकणासारखी. बघितलं तर एकदम गोल अशी भाकरीसारखी विहीर होती. बघू शकता इकडे आमची कशी झाली विहीर. आणि तुम्ही पण अशीच विहीर खांदा. आणि कडं टाकता वेळेस मित्रांनो तुम्हाला ती पाठीमागे ही खाली दिसतंय का, तर ह्या पद्धतीनं तुम्ही पी सी सी करून घ्या. कारण पी सी सी जर नाही का केली तर जे पाणी मधलं तर ते असं मध्ये पाणी बोरचं ह्याचं कसं पण सोडावं लागतं आपल्याला. ते पाणी असं ढवळलं का की त्याच्या जी खाल्ली जी माती असती सदरीची म्हणायचं, खाल्ल्या कडेला जी कवळी माती राहिलेली असते आपल्याकडून कुठं कुठं, तर ती माती विहिरीमध्ये पडते आणि खालून कडं असं रिकामं होतं आणि कडं असं कालवंड होणं किंवा खाली सरकणं अशा गोष्टी भरपूर होत्या. तर त्यासाठी ही अशी आम्ही पी सी सी केली आहे. तर अशी पी सी सी करणं योग्य गरजेचं आहे मित्रांनो. आणि ती पी सी सी तुम्ही सगळेजण करा आपल्या विहिरीला, कारण विहीर एकदाच खांदायची असते आपली आणि त्याला सात आठ लाख रुपये असा खर्च येतो. आम्हाला साडेसात लाख रुपये, जवळजवळ सात लाख रु साडेसात लाख रुपये असा खर्च आलेला आहे आम्हाला. कारण इथून सगळं मटेरियल बघू शकता, इथं मटेरियल बिटेरियल काहीच नाही विहिरीचं. तर हे सगळं मटेरियल आम्ही इथून हलवून टाकलं, म्हणजे दुसरीकडं पार्सल केलं, इथून इथं ठेवलं नाही. कारण चांगल्या रानामध्ये रान पडतं त्याच्यामुळं. आणि अशी पी सी सी तुम्ही पण करून घ्या, योग्य पी सी सी आणि योग्य लोखंड वापरून असं जाड पद्धतीची करून घ्या, जेणेकरून तुमचं खाल्लं कड्याची जी खाल्ली बाजू का ती ढासळणार नाही. बरेच जण म्हणतात काय गरज आहे, पण मित्रांनो ज्याला विहिरीला कडं नाही त्याला एक वीस एक वर्ष झाले त्या विहिरीचं जाऊन तुम्ही कडं बघा, खालच्या खांदी कावरलं कसं कडं झालेलं आहे ती, आणि पुन्हा मग मला कमेंट करा खाली बघून. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. तर ही बघा इकडं राहड पण टाकलेलं आहे आम्ही आणि असं जुगाड केलं इकडं हे जोडण्यासाठी सिंगल फेज थ्री फेज. आणि आपली विहीर तर बघतायच तुम्ही, इकडं व्हिडिओ बघा मस्तपैकी ना असं जोडवणामध्ये सगळी तुम्ही विहीर असं योग्य दोन तीन पानाड्याला दाखवून हे करा मित्रांनो. आणि कसं पाणी बघायचं ती पण मी तुम्हाला आता व्हिडिओ इथून पुढे टाकणारच आहे. विहीर खांदायलेले हे करायले सगळं. तर केज तालुक्यामध्ये एकटा पाट्या आहे की विहिरीचे व्हिडिओ दाखवतोय. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जय.